व्हिडिओला क्लिक केल्याबद्दल खूप धन्यवाद. आज फेशिया योगचा नवीन व्हिडिओ आपण बनवतो आहोत. जे कोणी नवीन आहे त्यांच्या माहितीसाठी आपण फेशिया योगची व्हिडिओ सिरीज चालू केलेली आहे आणि ती मधूनही तुम्ही करू शकता. जर तुम्ही नवीन असाल कुठल्याही व्हिडिओपासून सुरू करू शकता. फेशिया योग काय आहे याबद्दलही आपण बोललो, पण कुणी नवीन असेल तर आपल्या शरीराचं जाळं घट्ट करणारा योग म्हणजे फेशिया योग आहे. हा फेशिया आपल्या सगळ्या सांध्यांना पोषणमूल्य पुरवण्याचं काम करत असतं. आपल्या शरीरामध्ये बांधणारं नेटवर्क आहे आणि हे सुदृढ करण्यासाठी आपल्या पाठदुखी, कंबरदुखी, मानदुखी, शरीरामध्ये कुठेही वेदना असेल तर फेशिया योगने नक्कीच ती कमी व्हायला मदत होते. तर सकाळची सुरुवात तुम्ही या योगा फेशिया योगपासून सुरू करू शकता. त्याचबरोबर 40 आणि 60 नंतर तर हमखास करावी अशी ही योगासनं आहे. तर थोडाही उशीर न करता आणि व्हिडिओच्या सुरू झाल्यानंतर आपण महत्त्वाची माहिती घेणारच आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला, आजचा आहे आपला फेशिया सूर्यनमस्कार वज्रासनातील. हे रूपांतरित सूर्यनमस्कार आहेत. आपल्या शरीरातील जाळ्यांना स्टिम्युलेट करून आपल्या सांध्यांचं आरोग्य, आपल्या पाठीचं आरोग्यसुद्धा या सूर्यनमस्काराने नक्कीच सुदृढ होणार आहे. सिंपल सुरुवात आपण वज्रासनातून करूया. एक वेळेला ओंकार म्हणूया. लांब श्वास घ्या आणि श्वास सोडताना ओम. आता श्वास घेत दोन्ही हात वरती घेऊया, लांब करूया. नाभीही आतमध्ये ओढायची आहे, नजर एका ठिकाणी स्थिर. नंतर श्वास सोडत बालासनात.
पायाचा वरचा भाग जमिनीला स्पर्श करतोय. या ठिकाणी तुमच्या फुफ्फुसाचा मागचा भाग या आसनात खूप ॲक्टिव्हपणे वापरला जातो. आपल्या पेशी याबरोबर आपल्या शरीरात, आपल्या ऑर्गन्समध्ये सुद्धा खूप महत्त्वाचे बदल होत असतात. नंतर परत येऊया टेबल पोजमध्ये. या ठिकाणी तुमचा शोल्डर आणि मनगट एका रेषेत हवं. नंतर श्वास सोडत पाठीचा कणा हा जमिनीकडे मार्जारासनात. नंतर श्वास घेत पाठीचा कणा हा आकाशाकडे गोलाकार करूया, मान लांब करूया दोन्ही हातांमध्ये. काही सेकंद धरून ठेवूया. आणि हे सूर्यनमस्कार तुम्ही 3 ते 5 आवर्तनापासून तुमच्या कुवतीनुसार चालू करू शकता. नंतर तुम्ही माझ्या व्हिडिओसोबतसुद्धा हे आसनं करू शकतात. नॉर्मल पोजमध्ये यायचे. या ठिकाणी पायाचे अंगठे जमिनीला टक करायची आहेत आणि पाठीमागं येऊन डॉग पोजमध्ये यायचे. आसन स्थिती धरून ठेवा. 5 श्वासोच्छ्वासापासून आपण सुरू करूया आणि हळूहळू वाढवत 10 श्वासोच्छ्वासापर्यंत आपण हे आसन धरून ठेवू शकतो. आणि या ठिकाणी तुमच्या डोक्यापासून पायापर्यंतचं जाळं हे उद्दीपित होत असतं. गुडघे जमिनीकडे आणूया. बालासन. बालासन हे अतिशय उत्तम आसनांचा हा फ्लो आहे, जो आपल्या शरीरात सगळीकडे कोण्याकोण्यापर्यंत प्राण एनर्जीचा, ऊर्जेचा संचार करणार आहे. नंतर परत हात तुमच्याकडे आणायचे. नंतर श्वास घेत दोन्ही हात वरती आणूया आणि श्वास सोडत परत जागे. पण ही कृती तुम्ही माझ्या व्हिडिओसोबत करू शकता. दोन्ही हात नमस्कार स्थितीत. लांब श्वास घ्या. श्वास सोडताना श्वास घ्यायचे, नी स्टँडमध्ये यायचे. आपल्या पायाची बोटं जमिनीला स्पर्श करतील. नाभी आतमध्ये उडायला विसरू नका. श्वास सोडताना बालासन. नंतर यायचंय टेबल पोज. श्वास घेत पाठीचा कणा, श्वास सोडत.
नॉर्मल पोझिशन यायचं आहे डॉग पोजमध्ये. डॉग पोजमधून परत टेबल पोजमध्ये बालासन. हात लांब करा जेणेकरून तुमच्या हाताच्या फेशियाला सुद्धा स्टिम्युलेशन मिळेल. नंतर श्वास घ्यायचा आहे. थोडंसं या ठिकाणी मागे वाकण्याचा प्रयत्न करा आणि श्वास सोडत जागेवर. तर हा सिंपल सूर्यनमस्कार जो फेशिया योग मधला आहे तो आपण आज शेअर केला. रूपांतरित स्वरूपातला सूर्यनमस्कार आहे. तुम्हाला तो कसा वाटला, माझ्यासोबत तुम्ही केला का, नक्की मला लिहायला विसरू नका. आणि हो, आपल्या फेशिया योगमध्ये बरेच जण जॉईन झालेले आहेत. मला खूप आनंद आहे की तुम्ही त्याचा अनुभव घेता आहात आणि मला कॉमेंटमध्ये सुद्धा लिहिता आहात. नक्कीच पुढची सिरीज मी तुमच्यासाठी पुढचा व्हिडिओ फेशिया योगचा घेऊन येणार आहे. लवकरच भेटूया. काळजी घ्या. धन्यवाद.